श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे अत्यंत प्रभावी असे 5 उपाय पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या आपल्याला महाशिवरात्रीला शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे. त्यासोबतच 108 बेलाची पाने म्हणजे बेलपत्रे अर्पण करायची आहेत. तुम्हाला 108 बेलाची पाने अर्पण करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा तुम्ही 11, 5 किंवा किमान एक तरी बेलपत्र हे अर्पण करायचेच आहे. यानंतर तुमच्या जीवनामध्ये सतत अडचणी, दुःखे येत असतील तर तुम्हाला उद्या एक उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला गाईचे शुद्ध तूप घालायचे आहे आणि आपल्याला एक अखंड तांदूळ घ्यायचा आहे आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. हा उपाय आपल्याला बेलाच्या झाडाखाली करायचा आहे. बेलाच्या झाडाखाली गेल्यानंतर उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला बेलाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्या अगोदर दिव्याला आपल्याला आसन म्हणून थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि त्यावरती दिवा ठेवल्यानंतर हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचा आहे आणि एक अखंड तांदूळ घ्यायचा आहे आणि तो आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. हात जोडून आपल्याला बेलाच्या झाडाला तुमची समस्या सांगायची आहे आणि शिवांचे म्हणजेच महादेवांचे आपल्याला स्मरण करायचे आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की आमची ही जी समस्या आहे तर ही समस्या दूर व्हावी, यातून आम्हाला मार्ग मिळावा, यातून आम्हाला बाहेर काढा, तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि 108 वेळेला ओम नमः शिवाय, पुरुषांनी ओम नमः शिवाय, स्त्रियांनी फक्त नमः शिवाय, तर या मंत्राचा जप हा बेलाच्या झाडाखालीच बसून करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे आपल्याला करायचा आहे पिंपळाच्या झाडाजवळ आणि या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे दुर्वा आणि गाईचे दूध. आता हा उपाय करताना आपल्याला एका भांड्यामध्ये गाईचे दूध घ्यायचे आहे. हे दूध कच्चे असावे, तापवलेले उकळलेले दूध आपल्याला घ्यायचे नाही. तर हे दूध घेताना आपल्याला तांब्याच्या भांड्यामध्ये सुद्धा घ्यायचे नाही. इतर कोणत्याही मातीच्या, पितळेच्या किंवा चांदीच्या, स्टीलच्या भांड्यात तुम्ही घेऊ शकता, परंतु तांब्याच्या भांड्यात हे दूध चुकूनही घेऊ नका. आणि आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला हे दूध अर्पण करायचं आहे आणि दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. तुम्ही 5, 7, 11 तर या संख्येमध्ये दुर्वा घेऊ शकता किंवा 21 दुर्वासुद्धा अर्पण करू शकता. आणि यानंतर पिंपळेश्वराचे आपल्याला स्मरण करायचे आहे आणि 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. पिंपळेश्वराचे स्मरण करायचे आहे. आपल्या पितरांचे म्हणजेच आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. आणि आपली जी काही व्यवसायासंबंधीची समस्या असेल किंवा आपल्या मुलांसंबंधीची समस्या असेल, आपली कामे अडकलेली असतील, रखडलेली असतील, तर अशी जर समस्या असेल तर हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी असा उपाय आहे. आणि हा उपाय केल्याने आपल्याला धंदा व्यवसायामध्ये यश मिळते, मुलांची प्रगती होते, आपली अडकलेली कामे जी आहेत तर ती मार्गी लागतात. तर हा सुद्धा उपाय अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती आपल्याला गहू अर्पण करायचे आहेत. गहू अर्पण केल्यामुळे आपल्याला संतान सुख जे आहे तर ते मिळत असते. त्याप्रमाणेच आपल्याला संतान प्राप्तीसाठी या दिवशी पिठाची 11 शिवलिंगे बनवायची आहेत. गव्हाचे पीठ घ्यायचे, त्यापासून 11 शिवलिंगे तयार करायची आणि त्याची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ही शिवलिंगे आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. तर हा सुद्धा संतान प्राप्तीसाठीचा अचूक असा उपाय आहे. यानंतर 21 बेलपत्रे घ्या, त्यावरती चंदन आणि ओम नमः शिवाय लिहायचं आहे आणि ही बेलपत्रे आपण शिवपिंडीवरती अर्पण केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपल्या हातून जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांना माफी मिळावी म्हणून एक मूठभर काळे तीळ हे महाशिवरात्रीला शिवपिंडीवरती अर्पण करावेत. आपले आजारपण कमी व्हावे म्हणून शिवलिंगावरती गाईचे तूप अर्पण केले जाते, यामुळे आपले आजारपण कमी होते. त्याप्रमाणेच विवाहासाठी जे कोणी इच्छुक आहेत तर अशा व्यक्तींनी चमेलीचे पांढरे फूल शिवलिंगावरती अर्पण करावे आणि 108 वेळेला ओम नमः शिवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. कच्चे तांदूळ जर आपण शिवलिंगावरती अर्पण केले तर धनधान्यामध्ये वाढ होते, तसेच आपल्या घरामध्ये पैसा टिकतो आणि कामामध्ये यश मिळत असते. सुखसमृद्धीसाठी शिवलिंगावरती दूध व साखर अर्पण करावे. तसेच जर तुम्ही मुठभर जव हे शिवलिंगावरती महाशिवरात्रीला अर्पण केले तर खूप दिवसांपासून ज्या काही तुमच्या समस्या सुरू आहेत तर त्या समस्या नष्ट होतात. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीला हे जे उपाय आहेत तर यापैकी निदान एक तरी उपाय तुम्ही नक्की करा, यामुळे शिव प्रसन्न होतात.